बापू नमस्ते.
आठे शहरांना
हा नमस्ते, मी कडलासमध्ये आहे, त्या झोपडपट्टीत आपल्या कोळी समाजाच्या.
हो.
याला दोन मुद्दे करावे लागणार आहेत. एक तातडीने घरकुल
हो.
आणि दुसरं ही तातडीनं रिपोर्ट करून रस्त्याच्या दोन्ही बाजून गटार का मोठं काढून पाणी बाहेर काढावं लागतंय.
हो, केलं साहेब मुलगीर साहेबांना माझ्या सहीनं पाठवतो दुरुस्तीला.
हा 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 हा
तुमचे पण एक शिफारस पत्र द्या म्हणजे
देतो देतो देतो, पैसे बी उपलब्ध करू आपण. मी मुख्यमंत्र्यांना, शिंदे साहेबांना, उपमुख्यमंत्र्यांना भेटतो.
हो हो बापू.
ते पैशाची अडचण येऊ देत नाही, पण ते बरोबर तुमची प्रक्रिया झाली पाहिजे.
नाही, एक तारखेला त्यांना वाळू प्लॉट दिली ती वाळू देतो, म्हणजे त्यांचं काम सुरू होतं.
चालतंय चालतंय, ठीक आहे.
आता त्यांना ते राशन पण पोच करा म्हणा.
हॅलो, ते आता राशन वाळवायला लागले, तर आपलं राशन द्या ना ना तातडीने आठ दहा दिवसात पंधरा
हो. ना, आज आज एक एक पन्नास किलो गहू, शंभर किलो तांदूळ उद्या देतो आणि पुन्हा परवा दिवशी घरोघर वाटतो.
घरोघरी वाटा. हा, कमीत कमी आता कसं आहे, पावसाचा अजून तुम्हाला मला कुणालाच अंदाज नाही.
आता नवीन
महिना दोन महिने धान्य पुरवलं एवढी व्यवस्था यांची करूया. हा चालतंय, संध्याकाळी बसू आपण.
आता आता नवीन जे नवीन जे नवीन जे रेशन कार्ड काढले ते
मी अकोला वाटंबरण ही कडला सगळेच बघितलंय, वेगवेगळे किरकोळ कारणासाठी प्रॉब्लेम आहे, ते सगळे प्रॉब्लेम काढावं लागणार आहे.
हो हो, चालतंय.
चालतंय, ठीक आहे, ठीक.
सारखं पक्का सारखं पाहणार.
आई.
पहिले व्यवस्था करा.